आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नरेंद्र मोदी हेच पुढील पंतप्रधान होतील, फडणवीस यांना विश्वास. भारताचे पुढील पंतप्रधान कोण असतील याविषयीच्या चर्चेला पुन्हा एकदा ऊत आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वारसदार कोण हा प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागला आहे. दरम्यान शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांचा वारसदार महाराष्ट्रातून असेल असे वक्तव्य केल्यानंतर या चर्चेला पुन्हा एकदा ऊत आला आहे. दरम्यान एका मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पुढील पंतप्रधान होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे आता या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. या 12वी परीक्षेचा निकाल जाहीर, बेळगावची तन्वी पाटील राज्यात तिसरी. कर्नाटक लॉ सोसायटीच्या गोगटे पदवीपूर्व महाविद्यालयाची विद्यार्थिनी तन्वी पाटील हिने वाणिज्य विभागात 600 पैकी 597 गुण मिळवून राज्यात तिसरा क्रमांक पटकावला आहे. तिने अर्थशास्त्र, व्यवसाय अध्ययन, लेखाशास्त्र, संख्याशास्त्र आणि हिंदी या विषयांमध्ये प्रत्येकी 100 गुण मिळवले आहेत. इंग्रजी विषयात तिला 97 गुण मिळाले आहेत. राज्याचा पूर्ण निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये उडुपी जिल्ह्याने प्रथम क्रमांक पटकावला तर बेळगावची घसरण 26व्या क्रमांकावर झाली आहे. कर्नाटक पदवीपूर्व परीक्षा आणि मूल्यांकन मंडळाने मंगळवारी दुपारी या शैक्षणिक वर्षाचा PUC द्वितीय म्हणजेच 12वी परीक्षेचा निकाल जाहीर केला.
राज्याचे शिक्षण मंत्री मधु बंगारप्पा यांनी या संदर्भातील निकाल जाहीर केला. उडुपी जिल्ह्याने सर्वाधिक 93.90% निकालासह पहिला क्रमांक पटकावला आहे. त्यानंतर दक्षिण कन्नड जिल्ह्याने 93.57% निकालासह दुसरे स्थान मिळवले आहे. त्यानंतर बेंगळुरू दक्षिण 85.36%, कोडगू 83%, बेंगळूर उत्तर 83% आणि उत्तर कन्नडचा निकाल 82.93% लागला. बेळगाव जिल्हा 26व्या क्रमांकावर 65% राहिला आहे. तसेच यादगीर जिल्ह्याचा क्रमांक सर्वात शेवटी लागला आहे. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याची आत्महत्या. शिवबसवनगर येथे राहणाऱ्या आणि इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रज्वल अण्णासाहेब कुप्पानट्टी, वय 20, मूळ राहणार बुवाची सौंदत्ती, तालुका रायबाग, सध्या राहणार शिवबसवनगर असे मृत तरुणाचे नाव आहे. प्रज्वल हा मूळचा रायबाग तालुक्यातील असून तो शहरातील एका कॉलेजमध्ये BE अभ्यासक्रमात दुसऱ्या वर्षात शिकत होता. सोमवारी तो नेहमीप्रमाणे कॉलेजला गेला होता. मात्र सायंकाळी परतल्यानंतर त्याने राहत्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. ही माहिती माळमारुती पोलिसांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. अश्वत्थामा मंदिरावर पुन्हा एकदा दगडफेकीचा प्रकार. पांगुळ गल्ली येथील सुप्रसिद्ध अश्वत्थामा मंदिरावर दगडफेकीची घटना पुन्हा एकदा घडली आहे. त्यामुळे सोमवारी रात्री या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मागील काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी दगडफेकीचा प्रकार घडला होता. त्यावेळी एका युवकाला अटक करण्यात आली होती. सदर घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणाखाली आणली. यावेळी पाहणी करण्याबरोबरच पोलीस अधिकाऱ्यांनी प्रक्षुब्ध झालेल्या स्थानिक रहिवाशांची समजूत काढून गुन्हेगाराला तात्काळ गजाआड केले जाईल असे आश्वासन दिले. दरम्यान यापूर्वी अशा घटना घडविणाऱ्या त्याच युवकाने पुन्हा एकदा हा प्रकार केला असल्याची चर्चा होत आहे. देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघातर्फे सामूहिक उपनयन संस्कार संपन्न. सामुदायिक उपनयन हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, असे विचार अखिल देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ मुंबईचे अध्यक्ष महेंद्र भैया मोहिनीराज गंधे यांनी बोलताना व्यक्त केले. सोमवारी चिदंबर नगरातील चिदंबर देवस्थानात देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघाच्या वतीने आणि समर्थ अर्बन सहकारी सोसायटीच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या सामुदायिक उपनयन समारंभास ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी आपले विचार मांडले. यावेळी समर्थचे चेअरमन ॲडव्होकेट अजय सुनाळकर यांनी संस्थेच्या उपक्रमांचा आढावा घेतला. दुसरे पाहुणे अखिल जिल्हा ब्राह्मण समाज ट्रस्टचे अध्यक्ष उद्योजक राम भंडारे, उपमहापौर वाणी जोशी यांचेही शुभेच्छापर भाषण झाले. समर्थच्या संचालिका सुनंदा आळतेकर यांनी सूत्रसंचालन केले, तर देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघाचे सचिव अरुण कुलकर्णी यांनी आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बेळगावजवळ आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारणीचा मुद्दा चर्चेत.
गेल्या अनेक दिवसांपासून बंगळुरात दुसऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत चर्चा सुरू आहे. यासाठी दोन ठिकाणी जागांची पाहणी करण्याकरता केंद्रीय पथक येणार आहे. बेळगाव, हुबळी या शहरांच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याची मागणी आहे. आगामी काळात याविषयी पाहणी केली जाणार असल्याची माहिती उद्योगमंत्री MB Patil यांनी दिली आहे. बेंगळुरूमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली. आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी कुनिगल नेलमंगला नजीक तसेच कनकपूर नजीक जागांची पाहणी केली जाणार आहे. या आठवड्यात केंद्रीय पथक जागेच्या पाहणीसाठी येत आहे. जागा पाहिल्यानंतर तात्काळ केंद्रीय पथकाकडून होकार दिला जात नाही, त्याविषयी चर्चा केली जाते. रोज प्रवासी मिळणार का? हवाई उड्डाण सुरळीत पार पडणार का? स्थानिकांना याचा धोका आहे का? विमानतळातून होणारे रोजगार, महसूल अशा अनेक विषयांबाबत विचार करावा लागतो. त्यानंतर जागा निश्चित केली जाईल, असे ते म्हणाले. तसेच बेळगाव हुबळी दरम्यान या संदर्भात जागा पाहणी करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. चैत्र पौर्णिमा यात्रेसाठी भाविकांची सौंदत्ती डोंगरावर गर्दी. सौंदत्ती येथील श्री रेणुका देवीच्या दर्शनासाठी वर्षभर भाविकांची गर्दी असते. मात्र वर्षभरात सौंदत्ती रेणुका देवीच्या पौर्णिमा यात्रांना विशेष गर्दी असते. यावर्षीही चैत्र पौर्णिमा यात्रेसाठी भाविकांनी यल्लम्मा डोंगरावर गर्दी करण्यास प्रारंभ केला आहे. सौंदत्ती डोंगरावर होणाऱ्या चैत्र पौर्णिमा यात्रेला खानापूर तालुक्यातील भाविकांची मोठी गर्दी असते. कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश आदी राज्यातील भाविक श्री रेणुका देवीच्या दर्शनासाठी विविध यात्रांच्या काळात डोंगरावर येतात. कोल्हापूर, सांगली, बेळगाव, निपाणी, सातारा, चंदगड आदी भागातील भाविक डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या तिन्ही महिन्यात होणाऱ्या यात्रेला हजेरी लावत असतात. त्याचप्रमाणे खानापूर आणि हल्याळ या भागातील भाविक चैत्र पौर्णिमेला विशेषतः रवाना होत असतात. त्यामुळे यावर्षी देखील रेणुका देवीची यात्रा खानापूर तालुक्यातील भाविकांच्या गर्दीने भरून गेली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.